नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष भारतीय जनता पक्षाला अजून एक धक्का देणार असल्याचे म्हटले जात आहे. याचे कारण म्हणजे एका महिला नेत्याने शरद पवार यांची भेट घेतली आहे. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात मोठ्या प्रमाणावर इनकमिंग होत असल्याचे पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पक्षातून बडे नेते हे शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करत आहेत. समरजित घाटगे यांनी शरद पवार काही पूर्वी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला, तर हर्षवर्धन पाटील यांनीही शरद पवार गटात प्रवेश केला. अशावेळी शरद पवार भारतीय जनता पक्षाला अजून एक धक्का देतात की काय असे चित्र पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पक्षाच्या माजी नगरसेविका सीमा सावळे या शरद पवार यांच्या भेटीला मोदी बागेत दाखल झाल्या होत्या. त्या पिंपरी विधानसभेत निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचे म्हटले जात आहे. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना हे तीन पक्ष एकत्र आहेत. पिंपरी विधानसभेमध्ये अजित पवार गटाचे अण्णा बनसोडे हे आमदार आहेत. अशावेळी हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेससाठी राखीव आहे. त्यामुळेच सावळे यांनी शरद पवार यांची भेट घेतली असल्याचे म्हटले जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.